मी संदीप धेबडे, Jss Maharashtra सामाजिक वार्ता न्यूज मुख्य संपादक. आज दौंड शहरामध्ये मी आलेलो आहे. तर या दौंड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार स्वाती निलेश सावंत हे प्रभाग क्रमांक सहामध्ये नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहेत. तर आता सध्या या प्रचारामध्ये ते सहभागी झालेले आहेत. तर त्यांच्यासोबत आज Jss Maharashtra न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण खास चर्चा करणार आहोत. तर ताई, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
अ, मी स्वाती निलेश सावंत. मी प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये निवडणूक लढवत आहे दौंड नगर परिषदमध्ये.
बरं, तुम्ही आता निवडणूक लढवत आहात नगरसेवक पदासाठी. आता तुमचं सध्या प्रचार चालू आहे, तर प्रचारामध्ये जनतेच्या काय समस्या तुम्हाला आढळून येतात?
जनतेच्या समस्याबद्दल बोलाल तर अजूनही दौंड ह्या बेसिक समस्यांमध्येच उल हे झालेलं आहे. कारण इतकी वर्ष झालं ज्यांच्याकडे सत्ता आहे, इथून मागे जे नगरसेवक आपल्याकडे आमच्या वॉर्डमध्ये किंवा प्रभागामध्ये होते त्यांनी लोक स्वतःहून सांगतायत हे आम्हाला की आमचे काही कामं केलेली नाहीत. आमच्या प्रभागामध्ये रस्त्या म्हणा, गटार, त्याच्यानंतर कचरा, पाण्याची समस्या ह्या गोष्टी अजूनही अवे अस्तित्वात आहेत. तर इथून मागं जर कामं झाली असते तर ह्या गोष्टी आपल्या सॉल्व्ह झालेल्या असत्या. प्रत्येक जणांच्या म्हणजे आम्ही आता प्रत्येक घरा घरोघरी फिरत आहोत, तुम्ही बघत असाल मागे ह्यांचीसुद्धा समस्या तीच आहे की पाणी, नगर परिषदेचं पाणी अजूनही यांच्यापर्यंत पोचलेलं नाही, घरापर्यंत यायला नीट रस्ते नाही आहेत, कचरा उचलण्याची किंवा स्वच्छतेचा सगळीकडे अभाव आहे. तर ह्या गोष्टींवरच आम्हाला सुरुवात करावी लागणार आहे, ह्या गोष्टींसाठीच आम्हाला कामं करावे लागणार आहेत.
तर आता तुमची काय सध्या तुम्ही कुठल्या प्रश्नावर आता निवडणूक लढवत आहात?
अच्छा, तर आता ह्या निवडणुकीमध्ये मी माझ्या वॉर्डमध्ये गेली वीस वर्ष राहत आहे आणि ह्या ज्या गोष्टी किंवा किंवा समस्या मी आता तुम्हाला सांगितल्या ह्या समस्या अजूनही तशाच्या तशा आहेत. रात्री आम्हाला रात्री तीन वाजता प्यायचं पाण्याची पाणी सुटतं. तर आमच्या प्रभागामध्ये ज्या काही महिला वर्ग आहे तो कामगार किंवा का कष्टकरी महिला आहेत, प्रत्येकजण दिवसभर बाहेर पडत असतो कामासाठी आणि पुन्हा रात्री येऊन आराम करण्याच्या ऐवजी पाण्यासाठी धावपळ करावी लागते. त्याचप्रमाणे जी काही घरं आहेत किंवा त्यांच्यासमोर ड्रेनेजची समस्या तशीच, म्हणजे घरासमोर अक्षरशः गटार वाहतात ही समस्या तिथे आम्ही बघितलेली आहे आणि इथून मागेही बघत आहोत, पण त्याच्यावर काही कुठलाही उपाय कुणी केलेला नाही आजपर्यंत. तर ह्या बेसिक गोष्टींसाठी मी इथं उभी आहे किंवा प्रचार करत आहे, उमेदवार म्हणून उभी आहे. त्याचप्रमाणे ह्या बेसिक गोष्टी सॉल्व्ह करून आम्हाला आमचा प्रभाग हा पुढे न्यायचा आहे. माझ्याबरोबर श्री दीपक भाऊ सोनवणे आमच्या प्रभागामधून गटामध्ये उभे आहेत. तर आमच्या दोघांचं हेच विजन आहे की जो काही आमचा भाग आहे, प्रभाग आहे, हा दौंड नगरपालिकेचं नगरपालिकेमध्ये पुढे आला पाहिजे. मागास न राहता किंवा ह्या ज्या समस्या आहेत त्या सोडून आम्हाला पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर बघाल तर ज्या नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत दुर्गादेवी जगदाळे, ते ह्या सुशिक्षित आहेत. आम्ही दोघंही खूप सुशिक्षित आहोत. आमच्या मागे अजित पवारांचं आणि आमच्या इथल्या सगळ्या सत्ता ह्यांचं महत्त्वाच्या लोकांचं पाठबळ आम्हाला मिळणार आहे. तर ह्या गोष्टी सोडवण्यासाठी नक्कीच आम्हाला मदत होणार आहे.
तर याच प्रभागामधून प्रभाग क्रमांक सहामधून नगरसेवक पदासाठी उमेदवार असलेले दीपक गोविंद सोनवणे बी ए हे उच्च शिक्षित आहेत. तर सर, तुमचं काय कसं चाललं आहे प्रचार?
नमस्कार, मी दीपक गोविंद सोनवणे, प्रभाग क्रमांक सहा अ यामधून उमेदवारी आहे. मला स राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडून उमेदवारी भेटलेली आहे. या प्रभागामध्ये ज्या मूलभूत गरजा आहे, पाणी, रस्ते, स्वच्छ घन कचऱ्याचं व्यवस्थापन याविषयी सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आणि सर्वप्र प्रमुख विषय म्हणजे आमच्या भागातून नगरपालिका सर्व प्रकारचे पाणीपट्टी, परत तुम्हाला तो सगळ्या प्रकारचे कर वसूल करतात, परंतु त्या सुविधा इथं भेटत नाही. आणि त्याच्यामुळं जे लोकांना ज्या समस्येला सामोरे जावं लागतं त्या पहिल्या प्र सर्वप्रथम आम्ही त्या समस्या सॉल्व्ह करण्याचा मानस आहे. आणि त्यामध्ये आपल्या या प्रभागामध्ये ज्या सामाजिक बांधिलकी जी ठेवण्यासाठी जे समाज मंदिरं व जी मंदिर, काही भोलेनाथ मंदिर आहे, म्हसोबा मंदिर आहे, काही प्रार्थनास्थळे आहे, काही दर्गा आहे, काही आपले महापुरुषांच्या नावावर समाज मंदिर आहे, हे सर्व चांगल्या पद्धतीने सुशोभीकरून सुशोभीकरण करून आपल्या ज्या या आमच्या भागामध्ये मुस्लिम समाज, बौद्ध समाज, कुंभार समाज व भराडी समाज, मातंग समाज, कोळी समाज या अशा विविध गवळी समाज आहे, या अशा सर्व जातीचा हा प्रभाग आहे. या सर्व लोकांचं आपल्या एकमेकाचे माणुसकीचं संतुलन किंवा सर्व धर्म भाव हा जपण्याचा आ आणि जी समाजामध्ये जी दहशत आहे चुकीच्या लोकांची, जी वातावरणात आपल्या समाजामध्ये जे चुकीचं त्याला काय म्हणतात आपलं धार्मिक संतुलन बिघडवतात, तो धार्मिक संतुलन स्थिर करण्याचं मुख्य मानस असेल आमचा.
तर आता या तुमच्या प्रचारासाठी कोण कोण आले होते, कुणाची सभा झाली या दौंड शहरामध्ये?
आमच्या प्रचारासाठी राज्याचे अ, मु- उपमुख्यमंत्री म- उप- उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार अ, त्यांची कालच अ, जाहीर सभा झाली. माननीय रमेशप्पा थोरात, माजी आमदार रमेशप्पा थोरात व अ, जिल्हा परिषद अ, सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य वीरधवल बाबा जगदाळे व अल्पसंख्याक अध्यक्ष सोहेल भैया खान व बहुजन रयत परिषदेचे अध्यक्ष आबासाहेब वाघमारे, महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा वैशालीताई नागवडे, दौंड अ, शहर राष्ट्रवादी काँग्रेस अ, पदाच्या अध्यक्षा वैशालीताई धगाटे अ, व आपल्या महिला अ, कार्यकर्त्या, आमच्या अ, प्रभागातल्या धडाडीच्या वाघीण, आम्ही त्यांना अ, महिलांमधले अ, वाघीण म्हणतो, ते आमच्या शाया छायाताई आल्हाट. अशा पद्धतीने या सर्व लोकांनी आमच्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना अ, विनंती करून आम्हा दोघांना म्हणजेच अ, स्वातीताई निलेश सावंत व मला स्वतः अ, निवडून द्यावं ही नम्र विनंती केली व आवाहन केलेलं आहे सर्व आमच्या प्रभागातील लोकांना.
तर अ, हे होते दीपक गोविंद सोनवणे आणि स्वाती निलेश सावंत यांनी आता सध्या प्रचारामध्ये त्यांनी प्रचार त्यांचा चालू आहे. तर ते आपल्या आज आपल्यासोबत चर्चा केल्या याबद्दल धन्यवाद. मी संदीप देवडे, दौंड, पुणे.